shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 मे, वार budhwar आणि उद्याच्या दिवशी आलेली आहेत चैत्र अमावस्या. चैत्र महिना हा अंतिम टप्प्यात असून चैत्र अमावस्येने या महिन्याची सांगता होणार आहे. हिंदू धर्मात चैत्र महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो, कारण या महिन्यात चैत्र नवरात्री, श्रीरामनवमी, गुढीपाडवा, हनुमान जयंती यासारखे महत्त्वाचे सण साजरे होतात. या महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर बघा, या अमावस्येचा प्रारंभ जो आहे तर तो 7 मे रोजी सकाळी 11 वाजून 40 मिनिटांनी होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 8 मेला म्हणजेच बुधवारी 8 वाजून 51 मिनिटांनी होणार आहे. अमावस्या तिथी ही मंगळवारी 7 मे रोजी सुरू होत असली तरीही चैत्र अमावस्या ही 8 मे रोजी साजरी केली जाणार आहे, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व सण तिथी ज्या आहेत तर त्या उदय तिथीला साजऱ्या केल्या जातात. उदय तिथीला महत्त्व दिलं जातं, म्हणून आपल्याला उदय तिथीनुसार या वर्षीची चैत्र अमावस्या ही बुधवारी 8 मे रोजी साजरी करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला व्रत, उपाय, उपासना, सेवा या सर्व काही उदय तिथीनुसार आपल्याला उद्याच्याच दिवशी करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला या चैत्र अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने सर्व अडचणी, संकट हे दूर होतात आणि सोबतच 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदून आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी पिंपळ झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण या पिंपळ वृक्षामध्ये माता लक्ष्मीसोबतच आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो आणि अमावस्येला आपण पितरांची आणि माता लक्ष्मीची सेवा करत असतो. हा दिवस त्यांना समर्पित असतो आणि या दोन्हीही देवतांचा वास जो आहे तर तो या वृक्षामध्येच असतो आणि म्हणून आपल्याला पितरांना तृप्त करण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी, सोबतच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जर आपल्यावर सतत आर्थिक अडचणी असेल, पैशांच्या अडचणी येत असेल, घरात पैसा हा स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तुम्हाला तुमच्या कष्टातून आणि मेहनतीतून योग्य हवा तो मोबदला तुम्हाला मिळत नसेल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर जर आपल्या आयुष्यामध्ये सतत अडचण येत असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, तर यासारख्या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण आपल्या मागे या अडचणी येतात त्या फक्त पितृदोष असल्यामुळे. जेव्हा आपल्या घराला किंवा आपल्याला पितृदोष लागलेला असतो तेव्हा यासारख्या सर्व समस्या आपल्या आयुष्यामध्ये निर्माण होत असतात आणि यामुळेच या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर तुम्हाला उद्या सकाळी काय करायचं आहे, लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ आणि काळे तीळ टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला बघा एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला तुमच्या घरातलं स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर काळे तीळ टाकायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला एक चमचाभर कच्चं दूध टाकायचं आहे. जे गरम केलेलं नसतं ते कच्चं दूध तुम्हाला एक चमचाभर टाकायचं आणि यानंतर तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर आवर्जून एक चमचाभर गंगाजल तुम्हाला या पाण्यात टाकायचं आहे. आणि यानंतर हे पाणी घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळ वृक्ष असेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला जाताना दोन अगरबत्ती देखील घेऊन जायच्या आहेत. या अगरबत्ती तुम्हाला प्रज्वलित करून तिथे त्या झाडावरून वळून तुम्हाला तिथे लावायचे आहेत. यानंतर हे पाणी तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना तुम्हाला बघा ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमच्या पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या वृक्षामध्ये माता लक्ष्मीसुद्धा वास करते. लक्ष्मीला सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाण्यासाठी, आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीला देखील प्रार्थना करायची आहेत आणि असं हे जल तुम्हाला अर्पण करून घरी यायचं आहे. या वृक्षाला 11 प्रदक्षिणा तुम्हाला आवर्जून मारायच्या आहेत. त्याचबरोबर संध्याकाळी आता तुम्ही सकाळी ज्या वृक्षाला पाणी अर्पण केलेलं आहे त्याच वृक्षाखाली संध्याकाळी जाऊन तुम्हाला एक दिवा देखील लावायचा आहे. हा दिवा लावताना तुम्ही कुठल्याही धातूचा दिवा घेऊ शकतात, मातीची पंती घेतली तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या वृक्षाखाली लावायचा आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर तुम्ही ते वापरू शकता, तीळ टाकण्याची गरज नाही. परंतु तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, जे तेल तुमच्याकडे आहे ते तेल टाकून त्यात चिमूटभर काळे तीळ टाकून हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून या वृक्षाखाली लावायचा आहे. दिवा हा तुम्हाला या वृक्षाखाली असाच ठेवायचा नाही, या दिव्याला आसन द्यायचं आहे आणि यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. आसन हे तुम्ही तांदळाचा किंवा फुलांच्या पाकळ्यांचा देखील देऊ शकतात. तर प्रत्येक महिन्यामध्ये जी अमावस्या येते तर त्या प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय केल्याने कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो नष्ट होतो, सोबतच गरिबी आणि दरिद्री ही देखील निघून जाते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.